नमस्कार. गेल्या वीस वर्षापासून मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे. गेल्या वीस वर्षापासून मी धनश्री पतपेढीची संचालिका म्हणून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. त्याचप्रमाणे दोन हजार पंधरा साली झालेल्या न नगरपाल अंबरनाथ नगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये निवडणुकीत मी नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या काळाव कालावधीमध्ये साई विभागाची नगरसेविका म्हणून काम केलं. या दहा वर्षाच्या काळात एकही दिवस असा नसेल की विभागाचा विचार केला नाही. त्यामुळे साई विभागामध्ये मला असं वाटतं हा रोल मॉडेल असेल अंबरनाथसाठी की हा विभाग सगळ्यात छान आणि सुंदर विभाग आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने नव्वद टक्के रस्ते सी सी झालेले आहेत. रस्त्यावरचे दिवे असतील, स्ट्रीट लाईट, स्वच्छता असेल, पाण्याची समस्या असेल, या सगळ्यांकडे किंवा ड्रेनेजच्या समस्या असतील, या सगळ्याकडे स्वतः आणि जातीने लक्ष देऊन आपण काम करत होतो. त्याप्रमाणे आपला जो प्रोजेक्ट होता, दोन हजार एकोणीस साली आपण अटल सूर्योदय उद्यानाची निर्मिती केली. प्रायमरी स्वरूपात हा अटल सूर्योदय उद्यान सगळ्यांना उपलब्ध झाले. खूप छान तिथे सगळे लोक त्याचा उपभोग घेत होते. पण या उद्यानाचं नूतनीकरण व्हावं ही इच्छा होतीच मनामध्ये. त्यासाठी आपण दोन हजार चोवीस पासून पत्रव्यवहार सुरू केला. पाठपुरावा करून त्याचं काम मंजूर करून घेतलं. त्याच्यामध्ये लोकांच्या सूचनेप्रमाणे मैदानात काय व्हायला हवं, काय नको, ह्या सगळ्या सो नागरिकांच्या सूचना घेतल्यावर त्याप्रमाणे तो प्लॅन केला. त्यासाठी असणारा सगळ्या टेक्निकल बाबी पूर्ण केल्या, निधी मंजूर केला आणि निधी मंजूर करून ते कामसुद्धा सुरू झालंय. आपण जसं आपण काम सुरू प्लॅन सुरू केलेला आहे तसंच काम होईल यात काही शंका नाही. त्यामुळे एक सूर्योदय उद्यान, अटल सूर्योदय उद्यान हे सुंदरच बनेल. हे सगळे कामं करत असताना पुन्हा आता निवडणुकी निवडणुका झाल्या. त्यामध्ये म्हणजे हा निवडणुका झाल्या त्याला एक महिना बरोबर आज पूर्ण झालेला आहे निकाल लागून. या एक महिन्याच्या काळामध्ये आपण आपल्याकडून काय असं घडलं की हा ही गोष्ट झाली की ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला पारा पराभवाला सामोरं जावं लागलं. कारण या दहा वर्षाच्या काळात तुम्ही सगळ्यांनी सुद्धा बघा की या दहा वर्षाच्या काळात आम्ही कुठल्याही भ्रष्टाचारामध्ये नाही, कुठल्याही बिल्डर लॉबीमध्ये नाही, आमच्यावर कोणी बोट उचलू शकत नाही असं काम आम्ही केलेलं आहे. प्रभागामध्ये जर कोणालाही विचाराल तर कामाच्या बाबतीत नक्की एक नंबर. तुम्ही काम करता, तुम्ही काम म्हणजे काम हाच आमचं विजन होतं. तरी असं का घडलं ह्या एक महिन्यात मी आत्मचिंतन स्वतःच करत होते की का घडलं, काय होतं. काही गोष्टी नंतर बऱ्याच समोर समोर यायला लागल्या की का घडलं असेल, असं झालं तसं झालं. आपण एवढं प्रामाणिकपणे काम केलं तरी असं जर होत असेल तर हे आत्मचिंतन केवळ मी करायला नको, तर आपण सगळ्यांनी करायला हवं.
तरी ठीक आहे, जे झालं जे घडलं त्यातून नक्कीच नवीन काहीतरी मार्ग पुढे असणार आहे. मला सगळ्यांचे आभार मानायचे. या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा बाराशे जवळजवळ बाराशे लोकांनी मला मतदान केलेलं आहे. त्या सगळ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते, कारण कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता या लोकांनी फक्त माझ्या प्रामाणिकपणावर, माझ्या कामावर विश्वास ठेवून माझ्या मला मतदान केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे पुन्हा एकदा आभार मानते आणि दिलगिरी व्यक्त करते, कारण मला तुमचे आभार मानायला खरंच उशीर झालेला आहे. असंच प्रेम माझ्यावर राहू द्यात. पुढच्या काळात पुन्हा नव्याने, पुन्हा नव्या जोमात आपण उठून कामाला सुरुवात करणार आहोत. जे जे आपण आधी करत होतो, तुमच्या काही ज्या समस्या असतील त्या तुम्ही आम्हाला सांगू शकता. आम्ही तुमच्यासाठी चोवीस by twenty four by seven म्हणतात तसं उपलब्ध असणारच आहे कुठल्याही समस्यांसाठी. आमचे राजकीय क्षेत्रातील गुरु माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी विकासाचं विजन घेऊन काम करतात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही गेले दहा वर्ष काम करत आहोत आहोत आणि हे काम असंच पुढे सुरू राहणार आहे. येथे भाजपा थांबणार नाही, येथे विकास थांबणार नाही आणि येथे आम्ही सुद्धा थांबणार नाही. धन्यवाद.